सगळ्यांना रामराम. काय बोलायचं असा एक प्रश्न पडतो मला नेहमीच, पण विद्यार्थ्यांची संख्या मोठी असल्यामुळे थोडं मलाही माझं बालपण आठवलं. आदिवासी भाग म्हटला की एकदम छोटी छोटी पाड्या वाड्या वस्तींची गावं आणि शिक्षण हा विषय तर बिलकुल त्या काळी नव्हताच. घरात आई वडील पण अशिक्षित, पण वडिलांना वाटायचं की आपल्या पोरांनी शिकावं. आता माझे सगळे बालमित्र जे होते ते गाई म्हशी चारायला जंगलात जायचे, कारण माझाही तोच रस्ता होता. पण वडिलांनी थोडं दमदाटी, काय थोडी शिक्षा, हातपाय बांधून असा प्रयत्न करून शाळेची वाट दाखवली. चौथीपर्यंतचं शिक्षण साधारणतः तीन किलोमीटर पायी जायला लागायचं आम्हाला. कधी कधी पावसात मुद्दाम सगळे दप्तर ओले करून घरी परत जायचो की पावसाळ्यात ओला झाल्यामुळे शाळेत जाऊ शकलो, असे काहीतरी कारण दाखवायचो. पण अशातनं चौथी पास केले आणि पुढचं शिक्षण थोडं गावाच्या बाहेर जाऊन करायला लागायचं. म्हणजे पाचवी ते सहावी आमच्या गावात एक शिक्षक होते, त्यांनीच आम्हाला तिथनं उचललं आणि त्यांच्या गावी नेलं. दोन वर्षात तिथलं जे छात्रालय होतं ते बंद झालं. मग सातवी ते दहावी आणखी दुसऱ्या ठिकाणी जायला लागलं. म्हणजे जिथं राहायची व्यवस्था होईल तिथं शिक्षण. पण शिक्षण करताना गावाकडे ज्या ज्या वेळेस येणं व्हायचं, लक्षात यायचं की गावात आल्यानंतर आई शेजारून भाकरी आणून देते, कारण शेती विकसित नाही, गावात सगळं विस्कळीत चाललेलं आहे, सगळं चित्र डोळ्यासमोर यायचं, पण करायचं काय, त्याला दिशा नव्हती. पण सगळा तो उजाड परिसर म्हणजे जंगल कापलं चाललंय, शेती होत नाही, आरोग्याची सुविधा नाही, शिक्षणामध्ये काही नाही, हे सगळं कोणी करायचं असे विचार यायचे आणि ते विचार सुप्तावस्थेत होते. आम्ही नव्वद एक्क्याण्णवच्या काळामध्ये शांत गावातल्या एक पंधरा वीस जणांनी एकत्र येऊन एक पाच हजार वृक्ष लावायचा प्रयत्न केला. पण त्यात पण आजूबाजूच्या लोकांनी थोडा विरोध केला की हे वन संवर्धन किंवा झाडं लावणं हे आपलं काम नाही, याच्यासाठी स्वतंत्र वन विभाग आहे, मग आपण कशाला अडकायचं, असे विचार ऐकायला आलेत म्हणून आम्ही थांबलो. आणि एक्क्याण्णव ब्याण्णवच्या काळामध्ये आमची एक भेट झाली, डॉक्टर फाटक सर इथं बसलेले आहेत, मी पेशंट होऊन गेलो आणि तो माझ्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट. सांगता ब्याण्णव साल असेल ते, मी डोक्याला मार लागलं होतं, थोडं रक्त येत होतं आणि पेशंट म्हणून गेलो तर मला शंकर राजपूत म्हणतो केस पेपर काढायचा, तो म्हटलं की लाईनीत जायला लागेल, कारण आधी पण पेशंट येतात ते गुजरातमधनं वेगळ्या ठिकाणाहून येत आहेत. मी म्हटलं माझं रक्त वाहतंय, मला आधी ने घेतलं पाहिजे. आणि डॉक्टरांनी आवाज ऐकला आणि त्या गर्दीतनं मला बोलून घेतलं आणि जी मलमपट्टी केली ती कायमचीच मला लक्षात राहिली.
तेव्हापासून आमची थोडी मैत्री व्हायला लागली. रवी सहारे म्हणून असे तिघा जणांनी ते केंद्र चालवलं होतं. तो केंद्र म्हणजे एक झोपडीच होती आणि त्या झोपडीमध्ये त्यावेळेस म्हणजे एकोणनव्वदला कुणीतरी एक एम डी झालेला डॉक्टर येऊन राहतोय, हे जरा वेगळं वाटायचं की ह्या माणसाचं काहीतरी स्वार्थ असेल, राजकारणात जायचं असेल, पैसा कमवायचा असेल, काहीतरी उद्देश असेल ना. हे वारंवार संपर्क आल्यामुळे लक्षात आलं की नाही, ही व्यक्ती वेगळी. आणि वनवासी कल्याणाश्रमाचा बोर्ड आहे, पण त्यांनी आम्हाला कधी सांगितलं नाही की वनवासी कल्याणाश्रम काय काम करते. फक्त येत जा, आपण बसू, चहा घेऊ. ज्यावेळेस आम्ही गेलो चार पाच जण की चहा यायचा आतून, आणि आम्हाला असं वाटेल कोणीतरी चहा करणारे व्यक्ती असतील दुसरे आणि ते येत आहे. पण संपर्क वाढला आणि लक्षात आलं की चहा डॉक्टर स्वतःच करतायत. चहा पिऊन झाला की आमच्या कप बशा डॉक्टरजी धुत आहेत. हे वेगळं वाटायचं. तेव्हा असं कोणी करत नाही ना. आलेल्यांना खिचडी खाऊ घालणं, स्वतः शिजवून ती भांडी घासणं, हे सगळं लक्षात आलं तर अरे कोणीतरी एक संभाजीनगर नांदेडवरून एक डॉक्टर आला आणि हे काम करतो, आपण काय आपल्या समाजासाठी करू नये, हे कामाची एक दिशा मिळत गेली. आणि मला संघ किंवा कल्याणाश्रम काही माहीत नव्हतं, मी तिथला कुठ विद्यार्थी पण नव्हतो. पण सगळ्या प्रयत्नातनं मग वनवासी कल्याणाश्रम आणि संघाच्या कार्यकर्त्यांचा प्रवास सुरू झाला आणि म्हटले की अरे हे खूप चांगलं काम आहे, भविष्यामध्ये आपल्याला पर्यावरणासंदर्भात काम करायला लागेल. ही थीम हळूहळू तिथे यायला लागले. प्रश्न आला की एक डॉक्टर आहे, ते पेशंट चेक करून काम करतात, आपण काय काम करणार? आम्हाला वाटलं की आम्हाला काय काम मिळणार. त्यावेळेस कल्याणाश्रमाचे अनेक कार्यकर्ते यायला लागले, ते म्हणले की अरे खूप काम आहे, आपण एकत्र येऊया, संघटित होऊन काम करू. आणि त्यावेळेस बारीपाड्यामध्ये आपण पहिल्यांदा जॉईंट फॉरेस्ट मॅनेजमेंट या विषयापासून कामाला सुरुवात केली. त्यात पण एक घटना अशी घडली की मी नुकताच एम कॉमची परीक्षा दिली आणि फाटक सर म्हटले की एक सुधारित चुलीचं एक प्रशिक्षण आहे नंदुरबार जिल्ह्याचं ठिकाण आहे नंदुरबार, तिकडे तू जाशील का? मी हो म्हटलं. आणि ते पुण्यातलं कर्वे इन्स्टिट्यूट आहे, त्यांचा तो सात दिवसाचा कोर्स होता. तिथं गेल्यानंतर लक्षात आलं की चिखल पायाने तुडवायचा, हाताने तुडवायचा आणि चुली बनवायच्या, त्या परत मोडायच्या, परत बनवायच्या. थोडा राग आला की काय डॉक्टरांचं ऐकून इकडे आलो, एम कॉम केला आणि चिखल तुडवायला लागलो. तर हे सगळे अनुभव पाठीशी घेत पुढे जाऊन आम्ही पर्यावरणाचं म्हणजे जंगलाचं रक्षण कसं करता असं म्हणून गावाला टार्गेट केलं. गावाचा विरोध होता, पण सातत्याने प्रयत्न करून तिथे एक समिती गठीत केली. त्या समितीचं नाव होतं वनवासी कल्याण वाहिनी. कारण लोकांनी एकत्र काहीतरी केलं पाहिजे. मग बँकेत कसा व्यवहार करायचा त्यासाठी थोडं आपण काय करू शकतो. वनामध्ये आम्ही काही नियम बनवलेत गावाने एकत्र येऊन की वन संवर्धन करायचं ना तर गावाचा सहभाग असला पाहिजे. ते गावाचं क्षेत्रफळ किती काही माहीत नव्हतं, पण पहिला नियम केला की आपला वॉचमॅन पाहिजे.
वॉचमॅन नियुक्त केला, पण दोन तीन महिन्यानंतर लक्षात आलं तो वॉचमॅन म्हणतो की मला काहीच मानधन नाही, मी काम कसं करणार. मग आम्ही प्रत्येक घरातनं त्यावेळेस सात किलो धान्य जमा करायला सुरुवात केली. आता सात किलो धान्य त्यावेळेस खूप कठीण होतं, कारण लोकांना पोटभर अन्न मिळत नव्हतं, शेतीच विकसित नव्हती, धान्य कुठून आणायचं, तरी प्रयत्न झाला. वॉचमॅन त्याला मानधन, पण वर्षभरानंतर लक्षात आलं तो वॉचमॅनच कापून विकतो, मग त्याची दरवर्षी बदली करणं, नवीन वॉचमॅन नियुक्त करणं, असे नियम होत गेलेत. आणि वर्षाकाठी फक्त वीस मुळ्या आणायच्या, वीस मुळ्यांवर भागत नाही, मग त्याला पर्याय काय देता येतील. मग आपण एल पी जी गॅसचा विषय आणला जवळपास वीस वर्षापूर्वी. एल पी जी गॅस भरायला पैसे नाहीत, पुढे काय करायचं. मग आपण I I T पवईशी संपर्क केला, सोलर कुकर आणला. सोलर कुकरमध्ये फोडणी देता येत नाही म्हणून तो पण विषय मागे पडायला लागला. मग यू एन डी पीशी संपर्क केला आणि स्मोकलेस चुला आणला. म्हणजे व-, सांगायचा मुद्दा असा की वन संवर्धन करण्यासाठी जे जे पर्याय देता येतील ते देण्याचा प्रयत्न केला आणि त्यातनं वनसंपदा उभी राहायला लागली. पण तोपर्यंत वनवासी कल्याणाश्रम आणि संघाचे अनेक कार्यकर्ते येत गेले आणि हे काम आपण सातत्याने नेतो, याचे सगळे प्रश्न आपल्याला सोडायला लागतील. मग हळूहळू आपण वनसंवर्धनाबरोबर जलसंवर्धनाकडे, अ, मोर्चा वळवला. आणि जलसंवर्धनामध्ये काय करू शकतो, तर शासनाकडनं काही न मागता आपण गावाला संघटित करणं, गावाला एकत्र करून आपण काय करू शकतो याच्यावरच आपण, अ, जोर दिला. आणि त्यातनं आम्ही छोटे छोटे बांध बांधायला सुरुवात केली. ते बांध खूप छोटे होते, पण ते बांध बांधताना एक तंत्र जे होतं ते आम्हाला, अ, आपले संभाजीनगरमध्येच, अ, वास्तव्याला असलेले डॉक्टर माधवराव चितळे म्हणून त्यांनी एक प्रवास केला आणि त्यांनी लक्षात आणून दिलं की बांध बांधला की आधीच्या बांधचा, अ, माथा जो आहे तो पुढच्याचा पायथा पाहिजे. इतक्या सोप्या भाषेत शिकवलं की अरे हे आपण करू शकतो. त्यांनी दोन व्हिजिट केल्या आणि त्यातनं आम्ही त्या कामाला गती दिली. बघता बघता गावकऱ्यांनी बऱ्यापैकी बांध बांधायला सुरुवात केली. म्हणजे वनसंवर्धन बरोबर जलसंवर्धन. पण हे कल्याणाश्रमाला सातत्याने पुढे न्यायचं होतं की ज्याचा आता वनवासी कल्याणाश्रमाचं इथलं प्रांताचं नाव बदललंय, देवगिरी कल्याणाश्रम म्हणून आपण म्हणतोय. त्यात सातत्य ठेवून जंगल जल झालं, पण शेतीमध्ये पण काय करू शकतो का? मग शेतीमध्ये करण्यासाठी, अ, फाटक सरांचा सगळ्या कल्याणाश्रमाच्या टीमने नवनवीन कार्यकर्त्यांना शोधायचा प्रयत्न केला आणि त्यातनंच डॉक्टर दफ्तरदार म्हणून एका विभागाचे डीन होते राहुरीला, ते रिटायर झाल्यानंतर त्यांनी जनसेवा फाउंडेशन नावाची एक संस्था स्थापन केली आणि त्या भागामध्ये जवळपास सहा सात वर्षे सातत्याने शेतीमधले वेगवेगळे प्रयोग, मग चार सूत्री शेतीचा प्रयोग असेल, तिथं भाजीपाला होऊ शकतो का, कांद्याचं सीड प्लॉट होऊ शकतं का, त्या भागामध्ये थोडं सर्वे करणं आणि आपण काय करू शकतो असा मुद्दा पुढे आला. आणि त्यातनं, अ, कृषीच्या तज्ज्ञांचा आधार वापर तिथल्या शेतीमध्ये काय बदल करू शकतो हा प्रयत्न सुरू केला. कारण जंगल, जल, जमीन हे तीन सूत्र आपल्याला मिळाले. पाण्याची लेवल हळूहळू वाढत चालली, मग शेतीमधला बदल होत चालला.
पण ह्या तीन गोष्टी सातत्याने चालवण्यासाठी चांगल्या युवकांची, चांगल्या व्यक्तींची टीम असणं आवश्यक आहे. त्यामुळे जन शब्द जो जोडलाय की सातत्याने करायचं असेल तर चांगल्या युवकांची टीम जोडली पाहिजे. त्याच्यामध्ये आपण मग वारंवार सहलीच्या माध्यमातून तरुणांना वेगवेगळ्या ठिकाणी नेणं आणि आपल्या गावासाठी आपण काय करू शकतो. शाळेत शिकणारा विद्यार्थी असेल तर तो सुट्टींमध्ये आला तर सुट्ट्यांमध्ये आपण आपल्या जंगलामध्ये श्रमदानातनं बांध बांधू शकतो का, शेतीचे काय प्रयोग करता येतील का, अशा याच्यात कायमस्वरूपी गुंतवून ठेवणं. पण जन म्हटलं की तर शिक्षण, शेती, आरोग्य सगळे बिंदू जोडले जातात. माणसं एकत्र आलीत की विषय निघाला की या गावातली शाळा नीट नाही, कारण जवळपास पंचवीस वर्षापूर्वी शाळा बंदच होती तिथले जिल्हा परिषदची. ती शाळा नियमित करण्यासाठी गावकऱ्यांनी तक्रार केली की शिक्षक येत नाही. आम्ही एक बैठक घेतली आणि शिक्षक शाळेवर हजर झाला नाही तर त्याला दंडात्मक कारवाई. दोन तीन महिन्यानंतर शिक्षकांनी तक्रार मांडली की विद्यार्थी येत नाही, आम्ही काय करायचं. मग पालकांना बोलवलं, आपलं पाल्य शाळेत जाणार नाही तर पालकाला दंडात्मक कारवाई. त्यातनं तिथली शाळा नियमित झाली, छोटी शाळा चौथीपर्यंत, पण आज ती शाळा चांगल्या पद्धतीने सुरू आहे. म्हणजे शिक्षणाबरोबर आरोग्यामध्ये काय करू शकतो, आम्हाला सुरुवातीपासून डॉक्टर लाभल्यामुळे आम्ही जवळपास त्या गावामध्ये छोट्या छोट्या गोष्टी केल्या की ज्याला योजनांची गरज नाही. म्हणजे आपण म्हणू की मुलांचे नखं कापणं, त्याला कुठली योजना लागते, आपल्याला मच्छरदाणीचा वापर करायचा, आपण दीड दोनशे रुपयाची मच्छरदाणी घेऊ शकतो. पिण्याच्या पाण्यामध्ये जीवन ड्रॉप वापरायचं, हे हेडगेवार रुग्णालयात आलं, खूप डॉक्टरांनी प्रवास केला, त्यातनं शिकायला मिळालं. म्हणजे इतक्या साध्या गोष्टी केल्या की त्याला शासनाच्या योजनांची गरज नाही. लोक संघटित आणि लोकांचे विचार बदलायचा प्रयत्न केला. तिथं आपल्याला आपण म्हणूया की वीस वर्षापूर्वी पुरुष नसबंदी हा खूप एक चांगला विषय त्या ठिकाणी राबवला गेला. म्हणजे डॉक्टर सोबत असल्यामुळे या गोष्टींना आपण उजाळा देऊ शकलो. त्यामुळे माणूस म्हटला की या सगळ्या गोष्टींना आपण कसं वेगवेगळ्या पद्धतीने बघू शकतो, हा एक बिंदू मिळाला. आणि पाचवा बिंदू आपण म्हणतो की गो आधारित शेती. आता आपण सगळेजण बघतोय की सगळ्यांना ऑर्गॅनिक शेतीचं, ऑर्गॅनिक अन्न पाहिजे, पण ते करायचं कोणी? लोकांच्या दाराजवळ तर ट्रॅक्टर उभे आहेत, ट्रॅक्टर असेल तर काय गोबर कसा मिळणार आणि ऑर्गॅनिक शेती कशी करणार? त्यामुळे गाय हवीच आहे आपल्या, गायीशिवाय आपलं ते परिपूर्ण होत नाही. तर गायीला आपण ऊर्जाची कसं जोडू शकतो, तर आमच्याकडे सगळी शेती ही बैलांवर आधारित आहे. अजून पण ट्रॅक्टरचा वापर एक दोन टक्के होतो, बाकी सगळं बैलांचा वापर होतो. त्यामुळे ती एनर्जी आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे. आणि त्याला जोडून मग परंपरागत ऊर्जा, मग आपण सोलर पंप सिस्टम लावू शकतो का, सोलर ड्राय सिस्टम वापरू शकतो का, घरामध्ये होमलाईटसाठी सोलरचा वापर करता येईल का, असे चक्र सगळे फिरायला लागलेत आणि हे पाच बिंदू आपण पूर्ण केले. पण फक्त बारीपाड्यात काम करायचं का, हे काम आपल्याला अन्य गावांमध्ये कसं नेता येईल, त्यासाठी पण कल्याश्रमाच्या माध्यमातून प्रयत्न सुरू झाले आहेत. आणि बघता बघता आत्ताच्या घडीला आपण चौवेचाळीस गावांना सामुदायिक वन अधिकार मिळवून द्यायचा एक प्रयत्न केला दोन हजार सहाचा जो कायदा आहे त्या अंतर्गत. म्हणजे आता आपलं प्रत्यक्ष तिथलं जे काम आहे ते अकरा हजार दोनशे हेक्टर वनक्षेत्रावर सुरू झालेलं आहे. त्या त्या ग्रामसभेने असे पंचेचाळीस गावांचा एक संकुल तयार केला, त्या संकुलच्या माध्यमातून सगळं काम चाललंय. याच्यामध्ये आपण मागे वळून बघताना आता लक्षात येत की आपण प्रत्यक्ष काय केलं, म्हणजे परिणामकारक अशा कुठल्या गोष्टीत. बारीपाड्याचं उदाहरण घेतलं तर बारीपाडा संघटित झाला आणि अकराशे एकरचं जे जंगल ते अकराशे एकरचं आहे ते उभं केलंय. सूर्यप्रकाश पडत नाही एवढं दाट ते जंगल उभं झालंय. आपण शेजारच्या एका कॉलेजची मदत घेतली बॉटनीच्या प्राध्यापकांची आणि त्याचा बॉटनिकल सर्वे केला. लक्षात आलं की चारशे पस्तीस पेक्षा जास्त व्हरायटी तिथं बघायला मिळतात. म्हणजे ही गावाची संपत्ती आपण म्हणतो की एक निर्माण झाली. टीचचे विद्यार्थी अभ्यासासाठी येतात, त्यांनी गेल्या वर्षी मुद्दाम त्याची किंमत काढायचा प्रयत्न केला तर त्या अकराशे एकर जंगलाची किंमत जवळपास तीन हजार कोटीपेक्षा जास्त आहे. त्याच्यामध्ये आपण म्हणतो की ऑक्सिजन वेगळा आहे, ऑक्सिजन ऍड केलं तर आणखी किंमत वाढेल. पण ह्या सगळ्यामध्ये परंपरागत ज्ञान पुढे जाण्यासाठी आपल्याला काय करता येईल आणि आपल्या सगळे हितचिंतकांनी दोन हजार तीन मध्ये पहिली पीएचडी बारीपाड्यामध्ये जी झाली डॉक्टर शैलेश शुक्ल, तर तसे मूळ गुजरातचे, ते कॅनडामध्ये असतात आणि त्यांनी दोन हजार तीन मध्ये बारीपाड्यात आल्यानंतर जे काय अभ्यास केला त्यातनं लक्षात आलं की इथल्या महिलांमध्ये परंपरागत ज्ञान खूप आहे आणि त्याला आपण संकलित करू शकतो का, असं म्हणून वनभाजी स्पर्धा या विषयाची दोन हजार तीनला सुरुवात झाली. बघता बघता आता वीस वर्षे पूर्ण झाली आपले गेल्या वर्षी. या विसाव्या वर्षामध्ये अठ्ठेचाळीस गावातून तीनशे दहा महिलांनी दोनशे रुपये फी भरून नाव नोंदणी केली आणि ज्या भगिनीने क्रमांक घेतला तिने एकशे पंचावन्न भाज्यांचा डिश आणला होता. त्या सगळ्या भाज्यांची माहिती पण सांगायची असते. म्हणजे परंपरागत ज्ञान किती महत्वाचं आहे हे आपल्या लक्षात येईल आणि ते सगळं जंगलामध्ये उपलब्ध आहे. त्याचे काही निकष आहेत, परीक्षक फॉर्म बनवला आपण की त्याचं प्रमाण किती आहे, त्या नष्ट होणारे असतील तर त्याचं जतन करण्यासाठी काय करता येईल, सगळे विषय त्याला जोडलेले आहेत. तर असा एक विषय खूप चांगल्या पद्धतीने पुढे आला आहे. त्यानंतर आपण म्हणतो की जसं मिलेट्स इयर साजरा केला, पण आपण प्रत्यक्ष काय करतो तर त्या भागामध्ये जवळपास दहा प्रकारच्या मिलेट्स होतात. आपण गुगलवर गेल्यानंतर जे मिलेट्सचे नाव येतात, ज्वारी, बाजरी, राजगिरा, याच्या व्यतिरिक्त पण काय ज्याचा आपण भगर म्हणून वापर करू शकतो की जे परंपरागत बीज आहे, कमी पाण्यावर पिकणारी पीक पद्धती आणि ते शंभर टक्के ऑर्गॅनिक आहे, अशा पिकांचा आपण काही स्पर्धा घेऊ शकतो. कारण गेल्या वर्षी आपण म्हणजे नेहमीच नावाचा उल्लेख करतो मी, फाटकताई पण बरोबर असतात, तर फाटकताईच्या आग्रहामुळे मिलेट्सचा आपण कार्यक्रम घेतला गेल्या वर्षी. सोळा गट एकत्र आले होते आणि त्या सोळा गटांना प्रत्येकाला एक विषय दिला होता, एक अन्न दिलं, धान्य दिलं आणि त्यातनं प्रक्रिया करून ते अन्न. तर जवळपास नाचणी आपण म्हणतो, नाचणीपासनं बत्तीस पेक्षा जास्त प्रकार बनला. असे एकूण त्यातलं एक बघण्यासारखा विषय होता, खायला सगळं उपलब्ध होतं. म्हणजे परंपरागत ज्ञान खूप आहे, हे संकलित करणं हा त्यामागचा उद्देश आहे आणि ते सातत्याने चालवणं. तर गाव संघटित झालं तर अकराशे एकर म्हणजे किती मोठी संपत्ती सांभाळू शकतो. गाव संघटित झालं तर वनभाजी स्पर्धा किंवा मिलेट सारख्या विषयामध्ये काम होऊ शकतो. आम्ही एक्क्याण्णव ब्याण्णव मध्ये जो थोडा वरवरनं सर्वे केला होता तेव्हा जवळपास चार पाच एकर इरिगेशन होतं आणि तीन ते चार विहिरी होत्या. आज जवळपास पंचावन्न पेक्षा जास्त विहिरी आहेत आणि अडीचशे एकर पेक्षा जास्त क्षेत्र हे दुबार पिकाखालचं आहे. म्हणजे ते स्वावलंबन ज्याला म्हणतो आपण, शाश्वत विकासाची एक महत्वाची कडी.
त्या गावाने पार केलेले. हे सगळं करताना पिण्याचं पाणी जे आम्हाला पाच किलोमीटर मीटरवर यायचं, आता आम्ही जवळपास पाच गावांना पिण्याचं पाणी सप्लाय करतो, म्हणजे पाईपलाईनद्वारा. त्याच्यामुळे शेतीमध्ये आणि हा सगळा जो बदल आहे आपल्या तिकडे गेल्यानंतर लक्षात येतं. ते सगळे सातत्याने चालण्यामुळे संघटित होऊन जर आपण काम केलं तर या पद्धतीने होऊ शकतं. याच्याही पुढे जाऊन विचार केला की याला शाश्वत विकासमध्ये जर महत्वाची कडी असेल तर ते जे उत्पादन होतं त्याला आपण योग्य पद्धतीने मार्केटमध्ये नेऊ शकतो का, असा एक प्रयत्न केला. आणि दोन हजार चौदा मध्ये आपण एक शेतकरी उत्पादन कंपनी स्थापन केली. ते आपण तीन वर्षे नाबार्डचं कर्ज घेऊन ते चालवलं आणि गेल्या दोन वर्षापासून केंद्र सरकारने त्याला दोन कोटी रुपये मंजूर केलेत. आणि त्या भागामध्ये जो इंद्रायणी तांदूळ होतो, सुगंध आहे खूप चांगला आहे, त्याची विक्री त्याच्या माध्यमातून करणं म्हणजे प्रत्येक कुटुंबाला त्याचा कसा फायदा होईल हा पण एक प्रयत्न केला आणि त्याच्यात पण आपण यशस्वी होतोय. ती पंचेचाळीस गाव मिळून अकरा हजार एक हजार दोनशे शेतकऱ्यांची ती कंपनी, म्हणजे कदाचित महाराष्ट्रामध्ये आदिवासी शेतकऱ्यांनी एकत्र येऊन केलेली ही सगळ्यात मोठी कंपनी असू शकते. एवढं करून थांबायचं का, आणखी पुढे काय करतात, खूप गावांना वनक्षेत्र मिळाले पण लोकांना वाटतं की या वनापासून आम्हाला काय मिळतं. मग आपण आपल्या जंगलाचा जे बॉटनी सर्वे केला त्याचा बॉटनिकल, त्यातनं लक्षात आलं की तिथं मोहाची झाडं खूप आहेत. आपल्या बऱ्यापैकी लोकांना माहिती असेल, माहित नाही मोहाची झाडं. मोहाचं झाड म्हटलं की दारू हा विषय प्रामुख्याने येतो, पण आपल्याला गेल्या वर्षापासनं शबरी आदिवासी विकास मंडळ जे त्यांनी प्रोत्साहित केलं आणि ते एक जे वनधन केंद्र आपण स्थापन केलं त्याच्या माध्यमातून त्या मोहाच्या उत्पादनापासून एक सहा प्रकारचे उत्पादन आपण आता काही लॉन्च झालेत, काही करायचे आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात प्रथम मोहाच्या फुलांचे मनुके, आपण द्राक्षाचे मनुके खातो तसे मोहाच्या फुलांचे मनुके की ज्याची किंमत शंभर ग्रॅमला एकशे अठ्ठावीस रुपये ठेवली, म्हणजे जवळपास बाराशे रुपये किलो. आम्ही असे ते चाळीस पन्नास रुपये किलो विकतो. पण असा एक प्रयत्न केला आणि त्यातनं ते यश मिळतंय. त्यानंतर मोहा फुलांपासून चॉकलेट बनवलेत, त्या पण खूप स्वादिष्ट आणि चांगले आहेत. मोहाच्या फुलांपासून सिरप बनवलाय. अशा तीन गोष्टी यातनं केल्यात. आणि चौथं म्हणजे मोहा फुलांपासून वाईन बनवले की ज्याची किंमत साडेतीनशे एम एल ला एक हजार रुपये ठेवली, म्हणजे जवळपास चार हजार रुपये लिटर. तर आम्ही असं म्हणतो की हे सगळं त्या गावांसाठी वरदान आहे, एक निसर्ग प्रसन्न असं म्हणता येईल. पण यानंतर ज्या त्या झाडांना फळ येतात खूप, त्या फळांवर हजारो पक्षी जगतात आणि त्या पक्ष्यांनी फळ खाल्ल्यानंतर ते बी खाली पडतं, ते उचलून आम्ही क्रश करतो आणि ते तेल खायला वापरतो. पण त्या तेलाची किंमत किती आहे आम्हाला आत्ता कळायला लागलं. आम्ही अठराशे रुपये किलोने ते तेल विक्रीला काढले मार्केटला आणि त्या तेलापासून एक चांगला मनमोहक नावाचं साबण बनवलाय आणि त्याचं व्हॅसलिन पण बनवलंय. असं म्हणजे वेगवेगळे उत्पादनं केलेत आणि त्याची कमीत कमी किंमत पकडली तर एका झाडाची किंमत ही जवळपास एक लाख रुपयेपेक्षा जास्तच आहे, कमी नाही. असे झाडं बा त्या बारीपाळ्याच्या जंगल आणि परिसरामध्ये एकाच गावामध्ये चार हजारपेक्षा जास्त झाडं आहेत, त्याला आपण नंबरिंग पण केलेले. ही स्थानिक विकासामध्ये या पर्यावरणाचा कसा योगदान होऊ शकतो आणि लोकांनी जंगलाकडे बघताना आपलं उत्पन्नाचं साधन म्हणून पण बघू शकतात का, असा एक प्रयत्न केला. आणि याच्यामध्ये आणखी एक सुधारणा अशी केली की खूप जण जंगलात आग लावतात, पेटवतात फुलं विजताना, ते पण होणे त्यासाठी त्या प्रत्येक झाडाला नेट बांधता येईल का, मग ते फुलं उचलून सोलरमध्ये ड्राय करता येतील का, असा एक पुढचा एक प्रयत्न चाललाय. आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये सातत्य ठेवून काम चाललं, त्यामुळे आपण हळूहळू ते विस्तारित चाललंय. म्हणजे पंचेचाळीस गावांपर्यंत पोहोचलं, पुढे जाऊन कल्याण आश्रमाच्या माध्यमातून वेगवेगळ्या राज्यांमध्ये जंगल जल जमीन जन आणि पोषण असा विषय घेऊन आपल्या या कामाचा विस्तार चाललाय. हे सातत्य ठेवण्यासाठी इथं बसलेला खूप जणांचा योग आहे, योग योगदान आहे त्याच्यामध्ये. म्हणजे मी असं म्हणेल की डॉक्टर हेडगेवार रुग्णालयातली टीम ही दरवर्षी बारीपाड्यात येत असते आणि ते आम्हाला कळत न कळत एनर्जी देऊन जात, ताकद देऊन जाते आणि आम्ही ते काम करत असतो. त्यामुळे बारीपाड्यातलं काम हे सातत्याने चालणार आणि टीम वर्क आहे. याच्यामध्ये जो कोणी बारीपाड्यात येऊन गेला त्याचा सगळ्यांचा सहभाग याच्यामध्ये. हे सगळं काम करताना पुरस्कार आपल्या मनातला किंवा आपल्या कामाचा विषय नाही, पण तरी पहिला पुरस्कार जो मिळाला आम्हाला तो नंदुरबारमध्ये एक छोट्या कार्यक्रमामध्ये तो पुरस्कार असा होता की आदिवासी हिंदू अस्मिता जागरण या विषयातला तो दोन हजार एक मधला पुरस्कार. बघता बघता आज पुरस्कार घ्यायचे पंचवीस वर्ष पूर्ण झालेत आणि पद्मश्री घोषित झालाय. याची घोषणा झाली त्यावेळेस थोडंसं खरं वाटलं नव्हतं की पुरस्कार खरंच मिळाला का. मी काही मित्रांना फोन केला आणि ते म्हणे नाही, खरोखर पुरस्कार घोषित झालाय आणि तो आपल्याला मिळालाय. त्या डोळ्यासमोर अशी एक चित्रफीत फिरायला लागली पंधरा वीस मिनिटाची की हे कशामुळे घडलं. तर याच्यामध्ये वनवासी कल्याण आश्रमाचे हजारो कार्यकर्ते वर्षानुवर्षे काम करतायत. याच्यामध्ये गावाचा गेली पंचवीस तीस वर्ष सातत्याने संप संपर्क आणि काम त्याला साथ किंवा बरोबरीने काम करायचा योग मिळाला आहे. त्यामुळे आम्ही असं म्हणतो की हा पुरस्कार फक्त बारीपाड्याचा नव्हे तर कल्याण आश्रमाच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा आणि महाराष्ट्रामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या वेगवेगळ्या संस्था, संघटना, व्यक्ती हा आपला सगळ्यांचा सन्मान आहे असं आम्ही मानतो. कारण पुरस्कारासाठी कामच नाही, एवढं बोलून थांबतो.